कधीकधी आयुष्याचं रंगमंच आपल्याला अशी एखादी भूमिका देतं जी आपल्याला समजायला खूप वर्ष जातात आणि कधीकधी एखादा साधा, शांत, विनम्र मनुष्य त्या भूमिकेला असं रंगवतो की तो फक्त अभिनेता राहत नाही, तो एक प्रेरणा बनतो. ही आहे त्या माणसाची गोष्ट ज्याच्या उच्चारात मराठवाड्याचा कडकपणा आहे, ज्याच्या हसण्यात निरागसपणा आहे आणि ज्याच्या मनात समाजासाठी निस्वार्थ प्रेम आहे. ही आहे मकरंद अनासपुरेंची जीवनकथा.
22 जुलै 1973, महाराष्ट्रातील एका साध्या कुटुंबात जन्मलेला एक मुलगा पुढे जाऊन मराठी मनोरंजन विश्वात आणि समाजकार्याच्या इतिहासात आपली वेगळी ओळख निर्माण करेल अशी कोणी कल्पनाही केली नव्हती. लहान वयापासूनच एकच गोष्ट कायम होती: नाटक, अभिनय, रंगमंच आणि लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याची जिद्द. गणपतीच्या उत्सवातल्या लहान स्किटपासून गावातील सांस्कृतिक कार्यक्रमांपर्यंत तो जिथे जाई तिथे एकच गोष्ट दिसे: त्याच्या नजरा अभिनयावर थांबत नसत, अभिनयच त्याच्या डोळ्यात राहत होता. सगळ्यांना वाटायचं, हा मुलगा काहीतरी करणार, पण काय ते अजून कोणालाच माहिती नव्हतं.
मकरंदचा प्रवासही संघर्षाने भरलेला होता. ट्रेनची गर्दी, हातात स्क्रिप्ट, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी धावपळ आणि मनात एकच जिद्द: एक दिवस माझा आवाज लोकांच्या मनापर्यंत पोहोचणार. पहिल्या काही भूमिका लहान होत्या. कधी एक लाईन, कधी दोन, कधी चेहरा कॅमेरावर लागतही नसे. पण एक गोष्ट कायम होती: इमानदारी, अभ्यास आणि सातत्य. हळूहळू makarand anaspure हे नाव लोकांच्या लक्षात यायला लागलं. त्यांच्या बोलण्याच्या ढंगानं, मराठवाड्याच्या बोलीनं आणि त्यांच्या नैसर्गिक अभिनयानं लोकांना नवं रूप मिळालं, साधेपणाचं, अस्सलपणाचं, खऱ्या मातीचं.
कायद्याचं बोल मधील कोर्टरूम ड्रामा असो, दे धक्कामधील कौटुंबिक गमतीजमती किंवा सातच्या आत घरातमधील सामाजिक संदेश, मकरंदच्या अभिनयात एक जादू होती. हास्य निर्माण करताना त्याचं हृदय बोलायचं आणि सामाजिक मुद्दे मांडताना त्याच्या डोळ्यातलं गांभीर्य लोकांना थेट भिडायचं. तो फक्त अभिनेता नव्हता, तो लोकांच्या भावना जागवत होता. लोकांनी त्याला स्टार बनवलं, पण त्याने स्वतःला कधीही स्टार समजलं नाही.
2015, महाराष्ट्र दुष्काळाने त्रस्त होता. पीक नाही, पाणी नाही, रोजगार नाही. शेतकऱ्यांच्या घरांमध्ये अंधार आणि त्यांच्या मनात निराशा.
तेव्हा एक अभिनेता चमकत्या लाईट्सपासून दूर लोकांच्या आसवांमध्ये उतरला. makarand anaspure आणि नाना पाटेकर यांनी मिळून सुरू केली नाम फाउंडेशन. ना प्रसिद्धीचं वेड, ना राजकारणाची इच्छा, फक्त एक ध्येय, शेतकऱ्यांचं आयुष्य बदलायचं. देशभरातून लाखो लोकांनी मदतीचा हात पुढे केला आणि मकरंद त्या प्रत्येक मदतीला प्रत्यक्ष गावागावात पोहोचवत गेला. आजही कुठेही संकट असो, मकरंद तिथे दिसतो. एक बॉलिवूड स्टार नव्हे, तर एक खरा माणूस म्हणून.
यश वाढत गेलं, लोकप्रियता वाढत गेली, परंतु मकरंदचं घर साधंच. त्यांच्या पत्नी शिल्पा अनासपुरे यांनी लग्नानंतर आपला लक्झरी फ्लॅट सोडून मकरंदसोबत चाळीत राहायला सुरुवात केली, हेच सांगत की सुख हे वस्तूंमध्ये नसतं, तर माणसात असतं. मकरंदची जीवनशैली आजही तितकीच सोपी. ना मोठ्या गाड्या दाखवण्याची हौस, ना महागड्या ब्रँडची आवड. तो म्हणतो, माझं काम मी माणसांसाठी करतो. जीवन साधं असलं तरी चालतं.
अभिनयातील कामगिरीसाठी, सामाजिक कार्यासाठी, पर्यावरणासाठी, ग्रामीण विकासासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलं. पण मकरंदसाठी सर्वात मोठा पुरस्कार कोणता? शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचं हसू, एखाद्या कुटुंबाचं वाचलेलं भविष्य, एखाद्या गावातलं उमललेलं पाणी. कारण त्याचं तत्व एकच, जोपर्यंत आपण कोणाला मदत करत नाही, तोपर्यंत जगण्याला अर्थ नाही.
आजही makarand anaspure सामाजिक प्रश्नांवर उघडपणे बोलतो. हुंडा प्रथा असो, शेतकरी आत्महत्या असो, ग्रामीण अडचणी असोत, त्याचा आवाज लोकांसाठी असतो, शासनासाठी नव्हे, आणि निस्वार्थ समाजासाठी असतो, प्रसिद्धीसाठी नव्हे.
त्याची कथा आपल्याला सांगते की साधेपणा हा दुर्बलपणा नसतो, तर तो ताकद असतो. यश हे चमकदार कपड्यांमध्ये नसतं, तर ते लोकांच्या मनात मिळालेल्या जागेमध्ये असतं. की नुसतं स्टार होण्यापेक्षा माणूस होणं जास्त कठीण आणि जास्त महत्त्वाचं असतं. संघर्ष म्हणजे अपयश नाही, तर तो महानतेचा पहिला टप्पा असतो. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही कुठून आलात याचा फरक पडत नाही, तुम्ही कुठे जाताय हेच आयुष्य ठरवतं.
makarand anaspure ही फक्त एक व्यक्ती नाही, तो एक आवाज आहे, एक जाणीव आहे, एक संदेश आहे. आणि तो संदेश असा, तुमच्या आयुष्यातली भूमिका किती मोठी आहे हे महत्त्वाचं नाही, तुम्ही ती किती मनापासून निभावता हेच तुम्हाला महान बनवतं.
ही होती साधेपणातून उभा राहिलेल्या एक खऱ्या, जिद्दी, समाजाभिमुख कलाकाराची कथा. ही होती मकरंद अनासपुरेंची प्रेरणादायी जीवनयात्रा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.